नमस्कार मित्रांनो, तर मी संभव आणि आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत करतो. मित्रांनो, मी संभव आणि मी दररोज आपल्यासाठी आपल्या मानवी शरीराबद्दल नवनवीन माहिती घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपले तोंड गोड झाल्याशिवाय राहणार नाही. कारण मी आज अशा एका पदार्थाबद्दल माहिती घेऊन आलो आहे, तो जाणून घेतल्यानंतर आपल्या तोंडाला पाणी सुटेल. तर मित्रांनो, हा पदार्थ आहे गूळ. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मानवी शरीरास गूळ खाल्ल्याने काय फायदे होतात हे जाणून घेणार आहोत. तर चला तर मग मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, ज्या व्यक्तींना किंवा लोकांना मधुमेहाचा त्रास आहे अशा लोकांनी जर साखर खाल्ली तर त्यांना त्रास होतो, हे आपल्याला माहितीच आहे. जर मित्रांनो अशा लोकांनी जर गूळ खाल्ला तर त्यांच्या शरीरातील साखरेची पातळी न वाढता त्यांना पौष्टिक फायदे होण्यास मदत होते. मित्रांनो, गुळामध्ये सुक्रोज, लोह, मॅग्नेशियम, पोटॅशियम, कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, गुळाचा ग्लायसेमिक इंडेक्स हा 55 आहे, जो की साखरेपेक्षा कमी आहे. मित्रांनो, साखरेपेक्षा कधीही गुळाचे सेवन केलेले आपल्या शरीरासाठी चांगले. मित्रांनो, 20 ग्रॅम गुळामध्ये 65 ते 75 कॅलरी आणि 15 ते 16 ग्रॅम साखर असते. मित्रांनो, त्यात लोह 11% आणि मॅग्नेशियम 4% आढळून येते. मित्रांनो, WHO या संघटनेच्या माहितीनुसार साखरेचे सेवन दररोज कॅलरीच्या 5 टक्क्यांपेक्षा जास्त नसावे. 2000 कॅलरी आहारासाठी 25 ते 50 ग्रॅम साखर आणि मधुमेह नसलेल्या व्यक्तींसाठी 10 ते 15 ग्रॅम साखर योग्य आहे. मित्रांनो, ज्या लोकांना मधुमेह असतो अशा लोकांना 5 ते 10 ग्रॅम गूळ किंवा साखरेचे सेवन करता येते. मित्रांनो, जर त्यांनी प्रोटीन आणि फायबरसोबत याचे सेवन केले तर त्यांना अधिक फायदेशीर ठरते. मित्रांनो, आता तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल की गूळ कधी खावा. मित्रांनो, गूळ सकाळी किंवा दुपारी जेवणानंतर आपण स्नॅक्स म्हणून देखील खाऊ शकतो. मित्रांनो, याचे कारण असे आहे की गुळामध्ये आपल्याला अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात आढळतात. मित्रांनो, यामुळे आपल्या शरीरातील विषारी द्रव्य बाहेर टाकण्यास मदत होते. यामुळे आपल्या शरीरातील चयापचय क्रिया सुरळीत चालण्यास मदत होते.
मित्रांनो, आपण दररोज पित असलेल्या चहामध्ये आपण जर साखरेऐवजी गूळ वापरला तर आपल्या शरीरातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहण्यास मदत होते. तसेच मित्रांनो, आपल्या शरीरातील रक्तदाब तसेच मधुमेहाचा त्रास देखील कमी होण्यास मदत होते. मित्रांनो, या व्हिडिओद्वारा दिलेली माहिती ही एक सामान्य माहिती आहे. मित्रांनो, आपल्याला जर आरोग्याविषयी काही समस्या असतील तर आपण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचार घ्यावेत. तर कसा वाटला मित्रांनो आजचा हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की कळवा. तसेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर मित्रांना शेअर करायला विसरू नका.